तर मित्रांनो, पावसाळा म्हणलं की टी व्ही एसच्या गाड्या पाण्यातून गेल्या की बंद पडतात. आपण पहिली पण एक व्हिडिओ बनवली होती, आत्ता पण आपण एक नंतर व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती देणार आहे की पाईप टाकायचा कसा आणि कुठं कुठं पाणी गेल्यावर बंद पडते. हे बघा, हे होतं इंजिनचा फॅन आहे, त्या फॅनमध्ये पाणी गेल्यावर ती बंद पडते. आणि आता ही टी व्ही एसची रिक्षा बघू शकता, बजाजवालेसुद्धा हे ट्राय करू शकता, पण आपण खास व्हिडिओ टी व्ही एसवाल्यांसाठी बनवले आहे. हा ही बघू शकता वरची कॉईल आहे, या कॉईलपासून जी ही वायर आलेली आहे, ही वायर सरळ प्लगला गेलेली आहे, प्लग कॅप तिथं लागलेली आहे. आणि आता ह्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते एक चिकट टेप आहे आणि एक पाईप आहे. तर ह्याचा वापर करून म्हणजे तीस रुपयात आपण हे जुगाड करणार आहे. तर ते जुगाड कसं करायचं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, इतरांपर्यंत पण पोचवा आणि आपल्या चॅनलला नवे असतील तर सबस्क्राईब करा. तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल, नवीन असाल तर फॉलो करा, म्हणजे अशाच रिक्षा रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह टिप्स तुमच्यापर्यंत येत राहतील. तर ही बघू शकता, आता ही कॅप वगैरे आहे ती आता आपण काढून घेऊया. ह्या वही प्लग कॅप काढलेली आहे आपण ह्याच्यातून. आता ह्या वायरीतून आपल्याला प्लग कॅप पूर्ण सोडवून घ्यायची आहे. आता ह्या प्लग कॅपवर आपल्याला चिकट टेप कुठं लावायचा, कसा लावायचा, काय ते स्टेप बाय स्टेप सांगत आहे. फक्त व्हिडिओ स्किप नका करू. हा बघू शकता प्लग, पहिला ह्या प्लगला थोडंसं साफ करून घ्यायचं आपल्याला, त्याच्यावर काजळी वगैरे चढलेली असते किंवा थोडंफार कार्बन वगैरे चढलेला असतो. तर आपण प्लग कॅप काढून घेतलेली आहे, हे पाहू शकता वायर. आणि जी प्लग कॅप मी वापरलेली आहे ती प्लग कॅप आता नवीन आलेली आहे, ती प्लग कॅप तुम्ही वापरू शकता. तर हा पाईप आपण टाकून घेतलेला आहे, हा बघू शकता, हा बघू शकता असा पूर्ण पलीकडल्या बाजूला वरपर्यंत पाईप नेलेला आहे आणि खाली थोडा लांब कटिंग केलेला आहे पाईप. आणि आता आपल्याला प्लग कॅप लावून घ्यायची आहे. तर ही आपण प्लग कॅप लावून त्याच्यावरती ही बघू शकता चिकट टेप आपण लावलेला आहे. तर हा चिकट टेप कशा पद्धतीने लावलेला आहे, कुठून अख्खा चिकट टेप गेला तरी चालतो, पण चिकट टेप जास्त लावा. आणि ह्या बाजूला चिकट टेप लावता येत नाही, त्याच्यामुळे आपण ह्या बाजूला चिकट टेप लावला नाही, कारण ह्या बाजूला चिकट टेप लावण्याची काही गरज पण नाही. तर हा बघू शकता प्लग कॅप अशी आपण भरपूर व्यवस्थित चिकट टेप लावलेला आहे पूर्ण. आणि आता हे कॅप लावून घेऊया. हे झालं आपलं जुगाड. तर फॅनमध्ये सुद्धा पाणी गेल्यावर गाडी बंद पडते, तर फॅनमध्ये पाणी जाऊ नये त्याच्यासाठी आपण पण अजून एक नवीन व्हिडिओ त्याच्यासाठी ब बनवणार आहे. तर आपण ती नंतर व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ कसे वाटते कमेंट करून सांगा.